पाथर्डी येथील फास्टट्रॅक पॅकर्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांसाठी तालुका निधी सेवा समिती आणि वकील संघाच्या वतीनं न्याय आपल्या दारी या कायद्याविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दिवाणी न्यायाधीश विक्रमसिंग भंडारी हे होते.
पाथर्डी येथील फास्टट्रॅक पॅकर्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांसाठी तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघांच्या वतीने न्याय आपल्या दारी या कायद्याविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दिवाणी न्यायाधीश विक्रमसिंग भंडारी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहदिवाणी न्यायाधीश डॉक्टर दत्तराज पटवे, विशेष सहकारी वकील शिवाजीराव दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश कामाले, वकील संघाचे अध्यक्ष सुरेश अंधाळे, उपाध्यक्ष महादेव आठरे, राणा खेडकर, अंबादास खेडकर, दीपक पाटील, बद्रीशेठ पल्लोड आदी उपस्थित होते. कायदा माहीत नाही म्हणून कायदा मोडणाऱ्यांना माफी देता येत नाही. आपले कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव व्हावी. कायदा समानता निर्माण करून प्रत्येकाला संरक्षण देतो. कायद्याची माहिती सर्वांना मिळावी यासाठी तालुका विधी सेवा समिती प्रयत्नशील असते. कायदा सर्वांसाठी समान आहे, त्यात भेदभाव होत नाही, असे प्रतिपादन येथील प्रथम वर्गीय दिवाणी न्यायाधीश विक्रमसिंग भंडारी यांनी केले.
कायद्यामध्ये म्हण आहे की कायद्याच्या अज्ञानाला कायद्यात माफी नसते, म्हणजे ignorance of law is no excuse असं आहे. म्हणजे पुढे चलून समजा तुमच्याकडून काही चूक झाली तर तुम्ही असं बचाव घेऊ शकत नाही आमच्या पुढं की मला हा कायदाच माहित नव्हता त्यामुळे मला माफ करा, किंवा कंपनीचे मालक असं म्हणू शकत नाही की आम्ही ही सुविधा पुरवली नाही, आम्हाला ते कायदा माहित नव्हता म्हणून आम्हाला माफ करा. त्यामुळं कंपनीने ऑलरेडी ती प्रिकॉशन घेतली आहे. सर्व जे सुखसुविधा आहे, बालपाळणा आहे किंवा वैद्यकीय तुम्हाला वैद्यकीय जे सुखसुविधा दिल्या जातात, तुम्हाला इन्फ्रॉड केल्या जाते, तुमच्या कामाचे तास जे ठेवलेले आहेत, हे सर्व जे आहे कायद्याप्रमाणे चाकुरीप्रमाणे कंपनीच्या मालकाने इथल्या मॅनेजिंग कमिटीने ते सर्व ठरवून कायद्याच्या चाकुरीबद्ध प्रमाणे ते केलेले आहे. फक्त आम्ही तुम्हाला इथं अवेअरनेस करण्यासाठी कायदा काय असतो आणि येथील जे कामगार आहेत त्यांना आपल्या हक्क काय आहे हे माहीत करून घेण्यासाठी आम्ही हा शिबिराचं आयोजन इथं प्रामुख्याने केलेलं आहे.
यावेळी सहदिवाणी न्यायाधीश डॉक्टर दत्तराज पटवे यांनी पर्यावरण, शिक्षण, बालकामगार याबाबतच्या कायद्याची माहिती उपस्थितांना आपल्या भाषणातून दिली.
तर हे बालकामगार निर्मूलन करण्याची का गरज आहे किंवा हा दिवस जो 2 पासून पाळला जातो त्याचा अर्थ असाच आहे की भारतातच नाही तर जागतिक लेवलवरती बालकामगार खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता बालकामगार म्हणजे कोण? आता आठरे साहेबांनी आपल्याला सांगितले की कामगार म्हणजे कोण, तर बालकामगार म्हणजे कोण? असा प्रत्येक बालक की ज्याचं वय 14 पेक्षा कमी आहे किंवा 18 पेक्षा कमी आहे किंवा 14 ते 18 या वयामध्ये आहे, तर असा प्रत्येक कामगार हा बालकामगार म्हणून समजला जातो.
यावेळी उपस्थितांच्या हस्ते कारखाना परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बद्रीशेठ पल्लोड यांनी केले, तर सूत्रसंचालन राणा खेडकर यांनी करून आभार दीपक पाटील यांनी मानले. प्रतिनिधी अमोल कांक्रिया, जीवन न्यूज, पाथर्डी.